ओझ कैवल्य हॉस्पिटलच्या स्पेशल वॉर्डमधील शुभ्र चादर अंथरलेल्या बेडवर अमिता बसली होती काजळी साठल्या मनाने. अमिताची आई बाजूच्या स्टुलावर बसून रडत होती, तर बाबा येरा झारा मारत होते खोलीत प्रचंड अस्वस्थपणे. पाय समोर सरळ रेषेत ठेवून उशीला टेकून बसली होती अमिता, शून्य नजरेने पंख्याकडे बघत. बाबांच्या बऱ्यापैकी चढ्या आवाजाने भानावर आली तीर्थरूप. आता काय पंख्याला लटकायचा विचार आहे का? फॅडच आलंय ना हल्ली जीव द्यायचं. काय तर म्हणे डिप्रेशन. मूर्खाचा बाजार नुसता. काही विचार करणं नाही मागचा पुढचा. चालले संपवायला स्वतःला. ठिकऱ्या झाल्या असत्या ठिकऱ्या. गोणीत कराव्या लागल्या असत्या गोळा. अक्कल शून्य कुठली. गेली आपली तोंडवर करून रेल्वे ट्रॅकवर. काही विचार करणं नाही की नवरा आहे. बारा तेरा वर्षांचा मुलगा आहे. थोबडवून काढावं वाटतंय. अहो पुरे आता, आधीच मनस्थिती बिघडलीये तिची, कशाला अनेक भर टाकताय तीत. नाही करायची ती पुन्हा अशी. काय ग? अगं बोल काहीतरी. बघ बघ तरी काही बोलतेय का? डोक्याला ताप नाही तर. मी तर म्हणतो जायलाच हवी होती ट्रेन अंगावरून. कशाला यायला हवं होतं अमररावांनी वाचवायला उगा. मरूच द्यायला हवी होती. चांगला सोन्याचा संसार. काय ही अवदसा सुचावी. अहो तुम्ही जरा शांत व्हा पाहू. तुमची तब्येत बिघडायची अशाने. जा बरं, बाहेर जाऊन बसा. आणि कुणी आलंच भेटायला घरच्यांव्यतिरिक्त तर बाहेरूनच बोळवण करा. सांगा डॉक्टरांनी सक्तीची विश्रांती सांगितलीये. अगं घरचे आले तरी आपल्याच अमररावांच्या घरचे कोण कशाला येतील ह्या अशा नवरा मुलाला वाऱ्यावर सोडून मरू पाहणाऱ्या मुलीचं तोंड बघायला. आणि न आलेलेच बरे, आपण तरी कोणत्या तोंडाने समोर जाणार आहोत त्यांच्या? अमिताच्या बाबांनी दरवाजा उघडतच हे शेवटचं वाक्य टाकलं. नि धाडकन दरवाजा आपटत ते बाहेर निघून गेले. अमिताची आईही तोंडावर पदर ठेवून रडतच बाहेर गेली मागोमाग. अमिता आत्ताही फक्त बघत होती डोक्यावरच्या त्या फिरणाऱ्या पंख्याकडे. अचानक तो पंखा उलटा फिरू लागला तिच्यासाठी आणि तिच्या डोळ्यांसमोर आली तिची पहिली झालेली भेट दीपांकरशी. दीपांकर शारंगपाणी अमिता ज्या कॉलेजमध्ये लेक्चरर होती तिथे नव्यानेच भरती झालेला. प्रचंड देखणा, रुबाबदार आणि अतिशय लाघवी. शिकवायचा इकॉनॉमिक्स सारखा रटाळ सब्जेक्ट आणि हातातही असत कायम कार्ल मार्क्स नि अमर्त्य सेन, पण जिभेवर मात्र असे साहिर, गुलजार, फाजली वगैरे मंडळींची सततची उठ बस. साहित्याची प्रचंड जाण, जागतिक सिनेमाचा, संगीताचा गाढा अभ्यास. किशोरच्या खूप जवळ जाणारा बेस असलेला आवाज नि कुठेही गाणं म्हणायची तयारी आणि सहज सोपी अशी अंगी असलेली वक्तृत्वकला. अल्ट्रा मॅग्नेटिक होता दीपांकर. अगदी मानवी बर्म्युडा ट्रँगलचं. सहा आठ महिन्यातच कॉलेजमधील मुलींचा हार्टथ्रोब झाला होता दीपांकर. पण तो मात्र आकृष्ट झाला होता त्याच्याहून सहा आठ वर्षांनी मोठ्या असलेल्या अमिताकडे. आकर्षक, बांधेसूद, बुद्धिमान अमिता सुरुवातीला त्याला इग्नोर करत होती. पण हळूहळू तिच्यातील मिटलेली स्त्रीही खेचली गेली होती दीपांकरमधील उन्मुख पुरुषाकडे. सहा फूट उंच दीपांकरच्या मागे बुलेटवर बसून त्याच्या खांद्याचा हलकासा आधार घेणारी अमिता आता त्याच्या पोटाभोवती हातांचा विळखा मारून बसू लागली होती.
त्याच्या त्या फ्लाइंग मशीन जॅकेटचा होणारा उबदार स्पर्श, हेल्मेटमधून बाहेर येत मानेवर रुळणारे त्याचे ते इम्रान खान सारखे कुरळे केस नि त्यातून येणारा तो कोलोनचा गंध, त्याच्या कानांमागून येणारा डिओचा मंद असा सुगंध. एकंदरच कंप्लीट पॅकेज होता दीपांकर कुठल्याही स्त्रीला त्याच्यावर आरक्त होण्यासाठी. आणि अशाच अमिताच्या भारल्या अवस्थेत दीपांकर तिला त्याच्या घरी घेऊन गेला होता. पावसाळी कुंद दुपार आणि घरी फक्त हे दोघं. तिच्या खूप जवळ येत कानात एका नज्मची फुंकर मारली त्याने. दो तेज हवाओं की बुनियाद है तूफां पर, या तुम ना हसे होते या मैं ना जवां होता. नव्हती सावरू शकली मग अमिता स्वतःला, नव्हती अडवू शकली मग अमिता दीपांकरला. त्या जादुई अंमलातून जेव्हा बाहेर आली अमिता, दीपांकर उभा होता खिडकीपाशी उघड्या अंगाने, एक हात भिंतीवर ठेवून, एका हाताने सिगरेट पीत, स्वतःचे कपडे ठीकठाक करत अमिता जाऊन बिलगली त्याच्या पिळदार अंगाला. दीपांकर वळला नि हसला बघून अमिताकडे. ती त्याच्या छातीवर डोक टेकू पाहतच होती की त्याने थांबवलं तिला नि म्हणाला, बायको निघालीये तिच्या आईकडून, तासाभरात पोहोचेल. तिची आज शेवटची सोनोग्राफी होती. अजून थोडे दिवस. एकदा का डिलिव्हरी झाली तिची की चार पाच महिने तरी फक्त तू आणि मी, नो टाइम लिमिट. हे बोलून दीपांकरने डोळा मारला अमिताला आणि सिगरेट जमिनीवर टाकत त्याच्या स्लीपरने ती विझवली. अमिताला त्याक्षणी त्या सिगरेटच्या थोटुकात नि स्वतः काहीच फरक वाटला नव्हता. काम झाल्यावर, संपल्यावर पायाखाली चिरडलं होतं दीपांकरने दोघींनाही. शिसारी आली अमिताला, किळस आली तिला स्वतःचीच. चार पाच महिने तरी फक्त तू आणि मी, that's what he said. आणि नंतर म्हणजे मी सबस्टिट्यूट त्याच्या बायकोची, त्याची निव्वळ सोय बायको नसतानाची. Gosh, what did I do? चाळीशीत मी घसरूच कसा दिला पाय माझा, तेही एका अशा स्वार्थी माणसासाठी. तुटलेल्या अमिताने स्वतःला गोळा करत इकडे तिकडे पडलेलं तिचं सामानही गोळा केलं आणि काहीही न बोलता घराबाहेर पडली तीर्थरूप. रिक्षात बसून घरी आली आणि बांध फुटला अमिताचा. ओक्साबोक्षी रडू लागली तीर्थरूप. संध्याकाळचे सहा वाजायला आले होते. मुलगा शाळेतून यायची वेळ झालेली. पाठोपाठ अमरचीही. काहीतरी ठरवून स्वतःशीच अमिता उठली. तिच्याकडून घडलेली अक्षम्य चूक तिने एका कागदावर लिहिली. त्याची घडी घालून त्यावर अमर लिहिलं. अमरच्या ड्रावरमध्ये ती चिठ्ठी ठेवून अमिता बाहेर पडली. ट्रेनच्या हॉर्नचा कर्णकर्कश नि रक्त गोठवणारा आवाज, गर्दीचा मोठ्याने झालेला गलका आणि तिच्या अंगाला बसलेला प्रचंड हिसका. बेशुद्ध पडलेली अमिता दुसऱ्या दिवशी सकाळीच थेट शुद्धीवर आली होती हॉस्पिटलच्या बेडवर. आई संततधार रडत होती. बाबा हातांच्या मुठी वळवत चिडून फेऱ्या मारत होते. डोळे उघडल्यापासून गप्प राहून आई बाबांच फक्त ऐकत होती अमिता. कोरड्या डोळ्यांनी आई बाबा दिसले होते अमिताला. पण अमर आणि तिचा लेकने? अमर तर आपल्याला माफ करणं शक्यच नाही. पण कळत्या वयात येऊ पाहणारा आपला लेकही तुटेल का आता आपल्यापासून? दोघेही दिसले नाहीयेत अजिबातच, ना त्यांच्या असण्याची चाहूल लागलीये. ह्या विचारांच्या कल्लोळात अमिता असतानाच एक सिस्टर आली रूममध्ये इंजेक्शन द्यायला तिला.
कैसी है मैडम आप? लकी हो आपके ट्रेन के सामने खड़े रहकर भी बच गई. लेकिन वो नहीं बच पाया. कल शाम को घर जाते टाइम एक आदमी आया ट्रेन के नीचे. ठीक ठाक कपड़े थे. सुना कि किसी को बचाते हुए खुद मर गया बेचारा. बहुत टाइम तक गाड़ी अटकी थी हमारी. मैं एक घंटा देर से पहुंची घर, तो बच्चा परेशान हुआ मेरा. वो आदमी तो अभी भी घर नहीं पहुंचा होगा. क्या हुआ होगा उसके घर पे? अचानक आठवलं अमिताला तिच्या बाबांचं वाक्य. कशाला यायला हवं होतं वाचवायला अमररावांनी मध्ये? म्हणजे म्हणजे अमरनी मला वाचवलं आणि स्वतः तो? ओह नो, म्हणून तो दिसला नाहीये का मला सकाळपासून? इंजेक्शन द्यायला जवळ आलेल्या नर्सला अमिताने ढकललं आणि बेफाम पळत ती दरवाजा उघडून बाहेर गेली. बाहेरच्या बाकावर रडत बसलेल्या तिच्या आईच्या खांद्यांना पकडत ते गदागदा हलवत विचारलं तिने अमरबद्दल. आईच्या बाजूला बसलेल्या बाबांकडे बघून हात जोडत रडत विचारलं तिने त्यांनाही अमरबद्दल. त्या दोघांकडूनही न आलेल्या उत्तराने अमिता कोसळायच्याच बेतात होती की एक हात पडला खांद्यावर तिच्या. खूप ओळखीचा होता स्पर्श तो, प्रचंड विश्वासार्हता असणारा, आपल्याबद्दलची काळजी मोकळेपणाने व्यक्त करणारा असा. हो, अमर होता उभा अमिताच्या मागे तिच्याकडे बघत. सावळासा, मध्यम उंचीचा, डोक्यावरचे केस विरळ होत चाललेला, कपड्यांतून घामाचा मंद असा दर्प येणारा, पण तरीही फक्त तिचाच असलेला अमर. तिची काळजी घेणारा, तिच्यातील स्त्रीत्वाचा यथोचित मान राखणारा, मुख्य म्हणजे तिला मादी नाही तर स्त्री समजणारा अमर. अमिता जोडू पाहत असलेले हात अर्ध्यावरच अडवले अमरने आणि हळू आवाजात बोलला तिला, इथे कोणालाही काहीही माहीत नाहीये, अनयलाही नाही. चिठ्ठी वाचून मी फाडून टाकलीये तीर्थरूप. तू आत रूममध्ये जा, औषधोपचार कर, तुला संध्याकाळी डिस्चार्ज मिळणारे. आपण एकत्रच जाऊ घरी. अनय तुझी कालपासून वाट बघतोय. काहीही विचारू नकोस आता, काहीही बोलू नकोस. फक्त घरी येताना मनावरच हे ओझं इथेच सोडून ये. एकदा झालेली चूक उमगून तिचा चकवा न होऊ देता त्यातनं अडकता बाहेर आलीयेस तू. हे सध्या खूप आहे माझ्यासाठी आणि आपल्या मुलासाठीही. अमरने सासूबाईंकडे पाहिलं. त्या जागेवरून उठता आत घेऊन गेल्या लेकीला. आणि बाबा बघत होते भरल्या डोळ्यांनी अमरसारखा नवरा मिळालेल्या त्यांच्या भाग्यवान लेकीकडे. सचिन.